सर्वच सन्माननीय. व्याख्यानाची सुरुवात कशानं करूया बोला? कशानं करायची? मी विचारतो ना तुमच्यासारखे, म्हणजे आपल्याकडे सगळे वेगवेगळे फंडे आहेत. इतिहासाची कविता आहे, धीरगंभीर कविता आहे. थांबा जरा. इतिहासाची कविता आहे, धीरगंभीर कविता आहे, पाडगावकरांची कविता, प्रेमाची कविता आहे. कशानं करायची? कुठली कविता? हा नरोवा कुंजरवा म्हणतोय बरं का. मी त्याला म्हटलं इतिहासाची कविता आहे, धीरगंभीर कविता आहे, पाडगावकरांची कविता आहे, प्रेम कविता आहे. खोटं बोलायचं नाही बरं का, मनातलं जे असेल ते खरं सांगायचं. तुझं मनातलं नाही सांगितलं तर मला जे बोलायचं ते मी बोलेल. कुठल्या कवितेनं करायची ती तू काही खरं बोलणार नाही, सांग जरा. बोलणारच का खरं? प्रेम कवितेनं करायची का कुठल्या? इतिहासाची कविता म्हणते. तू बोल रे. अरे हे सगळे व्यासपीठावर बसलेत म्हणून तुम्ही इतिहासाची कविता बोलता. मी तुमचा आतला आवाज ऐकून मला जे सांगायचं ते मी सांगणार आहे बरं का. हे काही खोटं बोलतायत. पाडगावकरांची कविता आहे, 16 वर्ष सरली की अंगात फुलं फुलू लागतात. हे बाळा, आता बघा मी बोलल्यानंतर आता हसेल्यानंतर ही कविता आहे. मी तुमच्या तिकडे पण येणार आहे. 16 वर्ष सरली, 16 वर्ष सरली की अंगात, अरे बापरे, इथे खूप गंभीर आहेत बरं का. तिन्ही चष्म्यावाल्या माणसांनी संघटना बांधली. तिन्ही नाही, 1 2 3 4 5, 5 आहेत. हा, हे सिन्सिअर आहेत का सगळे? का इकडची काही स्टाईल आहे? असं काही स्टाईल नाही ना? सगळे संघटनेत एकत्र बसले तसं नाहीये. मग पॅशन आहे. पॅशन आहे का फॅशन आहे? फॅशन आहे. बरं, आपलं आयुष्य पॅशन साठी द्यायचं का फॅशन साठी द्यायचं? काय वाटतंय तुम्हाला? पॅशन साठी द्यायचं ना? बरं, आपली कविता राहिली ती पुरी करू. 16 वर्ष सरली की अंगात फुलं फुलू लागतात, जागेपणी स्वप्नांचे झोपाळे झुलू लागतात. आठवतं ना? आठवतं ना? तुमची माझी 16 जेव्हा सरली होती, होडी सगळी पाण्यानं भरली होती, लाटांवर बेभान होऊन नाचलो होतो, लाटांवर बेभान होऊन नाचलो होतो, होडी सकट बुडता बुडता वाचलो होतो. बुडलो असतो तरी सुद्धा चाललं असतं, बुडलो असतो तरी सुद्धा चाललं असतं, त्या प्रेमानच अलगद वर काढलं असतं. तुम्हाला हे कळलं होतं, मला सुद्धा कळलं होतं. कारण प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मला वाटतं कदाचित मुली खऱ्या बोलल्या असत्या बरं का. हा, त्याच्यानंतर अजून एक कविता आहे, कुठून येतं फुलपाखरू कुठे निघून जातं, चिमटीत उरतो रंग तेव्हा रंगात पाखरू दिसतं, भिरभिरणार कोवळं वय हळूच तिथे फसतं, हे वयच असं असतं, हे वयच असं असतं. मंडळी वाजवा, टाळ्या वाजवा, काही हरकत नाही. म्हणजे कसं आहे बघा, शिट्टी तर पडलीच पाहिजे. हा, म्हणजे शिट्टी मारणं ही कला आहे बरं का, कला. कारण तुम्ही बघा, प्रयत्न करून बरेच जण नुसती फुंकर मारतात. थांबा जरा, एकदा 1 मिनिट देतो, वाजवा. कुणाची शिट्टी जोरात वाजते बघूया. हा, स्टार्ट. यस, क्या बात है. गॅदरिंगला शिट्टी नाही वाजली तर गॅदरिंग समजायचं तरी कसं? हा, आता बस, आता सगळे पोपट बंद होतील बोलायचे. हा, तर बघा, वयाचं 16वं वरीस धोक्याचं म्हटलंय. आपल्याकडे मराठी चित्रपटामध्ये गाणी सुद्धा आहे, 16वं वरीस धोक्याचं. पण तुम्हाला माहितीये का, याच 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. याच 16व्या वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली आहे आणि ते वय सुद्धा हेच आहे, 16वं वर्षाचं. आणि हे वय आपण जर लक्षात घेतलं तर तुम्हाला जाणवेल की हे जे वय आहे ते वय असं आहे की आपण लात मारू तिथे पाणी काढू, अशा पद्धतीचं हे वय आहे. त्यामुळे या वयाला काय करायचंय ते सांगण्याचा प्रयत्न मी जास्तीत जास्त करणार आहे. आणि मला असं वाटतं, मी या ठिकाणी जे काही सल्ले देणार आहे, माझं असं स्वतःचं मत आहे. आता ऐका बरं का, मी अधिक वेळ बोलणार नाही. तुम्ही मला जे काही सांगायचंय ते जर शांतपणे ऐकलं, शांतपणे, तर मी कमीत कमी वेळात जास्तीत जास्त चांगलं सांगेल आणि जागेवर बसेल. तुम्ही जर दंगा केला थोडासा, तर याचा अर्थ मला जे काही सांगायचंय ते मला सांगायला अजून वेळ घ्यावा लागेल. त्यामुळे तुमच्या हातात आहे की माझ्यापासून